नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अनिल मोटे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण दिवाळीनिमित्त फटाकडे घेण्यासाठी खास मंगळवेढा येथे होलसेल दुकानामध्ये आलेलो होतो. आपण तिथं काय काय सामान आहे फटाकड्याचं, काय काय घेणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघू शकता. तर येऊ दे इकडं आपल्याकडे कॅमेरा, नक्कीच बघा काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. बघा, तर लक्ष्मी तोट्याचं दोन बॉक्स घेतलेत मोठे लाट. तुम्ही बघा सर्वजण, तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आणि सुतळी बॉम्बचं आहे, त्यावर रशी बॉम्ब आहे, रशी बॉम्ब घेतलेला आहे. आणि झाडं आहेत, झाडंही घेतलेली आहेत. पाऊच आणि दोन घेतलेत, रशी बॉम्बचं दोन घेतलेत. त्याचबरोबर फुलभाज्याचं एक छोटं आणि मोठं असं दोन हे घेतलेलं आहे. दोनमध्ये छोटं आणि छोटा लवंगी फटाकड्याचं एक बॉक्स, 10 10 पाऊच आहेत यामध्ये, तेही घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर आकाशामध्ये उडणारं रंगबिरंगी आणि गोल्डन कलरचं तोफ भेटलेले आहे, तोफही घेतलेली आहे. छोटंसं भुईचकार घेतलेलं आहे. असं आपण एवढं मोठं सामान होलसेल दरामध्ये मंगळवेढ्यामध्ये मार्केट यार्डामध्ये आपण मार्केटचा पॉईंट आहे, तिथं दुकान आहे, त्या पॉईंटला आपण एवढं सामान खरेदी घेतलेलं आहे. खास मंगळवेढा तनाळीवरून मंगळवेढा मध्ये आलेलो होतो. त्यांची फॅक्टरी बी आहे मेन ठिकाणी निंबोणी गावामध्ये. तर त्यांनी आता हे मंगळवेढ्यामध्ये होलसेल दुकान लावलेलं आहे.
भाळवणी भाळवणी.
होलसेल दुकान लावलेलं आहे. त्यांनी आपण औषध भरपूर प्रमाणात ते त्यांच्यापाशी घेतलेलं आहे आणि ND group wholesale त्यांचं दुकानाचं नाव आहे. मंगळवेढ्यामध्ये मार्केट यार्डामध्ये नक्कीच भेट द्या, होलसेलमध्ये आणि मस्त आणि स्वस्त. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चॅनलला जर आपल्या नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.